हॅलो, नमस्ते. हाय. हॅलो.
नमस्कार, welcome. एक समजणे. Hello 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 hello, hi, hello everyone. Hello Pintu दादा, नमस्कार. हाय, काय चाललं? झालं का जेवण? नमस्कार नमस्कार नमस्कार. हॅलो, आत्ताच आलो घरी. हो का? तुझी लाईव्ह चालू होती? तुझी लाईव्ह लाईव्ह चालू होती तुझी आता. एवढं लेट लाईव्ह? व्ह्यू नाही ना, मग काय करणार, घ्यावाच लागेल. काय गरमी उरायली. नमस्कार. अच्छा, बघून पण आली नाही. <laughs> पोरं पोरांचं बोलणं चालू होतं तुमच्या मुलांचं. इंस्टाला फॉलो करतो ना तू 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 मला पिंटू दादा इंस्टाला. ला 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 ला. गरमी बाई. पोर कोण नव्हती, लेडीज होत्या. एक दोन वेळेस मी आलेली, तुमचं मुला मुलांचंच बोलणं चालू राहतं, त्यामुळे मग मी काही जास्त येत नाही. कोण आहे फॉलो बघ. हा हा, तेच ना मग मी माझी इन्स्टा I डीला बघते ना, तुझं असतं आलेलं मला लाईक आलेले असतात. मी म्हटलं पिंटू दादांना फॉलो केलं वाटतं. Thank you so much. असंच फॉलो करत राहा, सपोर्ट करत राहा दादा. मवडा अक्का कुठे गेली काय माहिती.
तू माझी लाईव्ह बघून पण येत नाही आणि तू बोल असंच सपोर्ट करत राहा. अरे बाबा, मी आली ना, दोन तीन टाईम आली, बोलली तुला, पण तुझं कुठेतरी बडबड चालू असते. हाय, झोपली नाही का? काय झालं? कुठे काय झालं? कोळ्या क्षणी. रामा विठ्ठला पांडुरंगा. नो फेस पूर्ण, ओनली हाफ फेस. कुठं बोलली? एक पण कमेंट नव्हती. आज नाही आली मी, मागे आली होती दोन तीन वेळेस. तू पोरांचं बोलणं चालू राहतं म्हणून मग मी नाही जात मध्ये. तर नको कसं आहे. काळी दिसली माझी कुठे? हां, तुझी काळी म्हणजे? अरे यार, मला वाटलं आजच बोलतेस. नाही रे, मागे. आज फक्त मी बघितली आणि चालले आली मी. कमेंट नाही गेली. म मावडा व्हिडिओमध्ये जाऊन बघा, पूर्ण फेस, पूर्ण बॉडी. हो का? तुझी काळी म्हणजे मऊ. बर बर बर. कुठं हरवलं तू तिला? ओके बाबा. कुठं हरवलं तू तिला? बोला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. आहेस ना त्या ग्रुपवर? मी आहे त्या ग्रुपवर, पण मी तिकडं जात नाही. मला तिकडं जायला वेळ राहत नाही.
मला काय माहिती लहान आहे काय ती हरवायला. हरवली का काय झाली तिला तिचंच माहिती आता बिचारीला. बरं, जाईल उद्यापासून. मला वेळ भेटेल तसं जाईल. मेसेज करून येत जाईल रोज. जीना मरना साथ में तेरे. किती मोठं आळस देताय. काय करू आता, झोप आली पण काहीतरी टाइमपास चाललाय. जाईल जाईल. येतो थोड्या टाईमने, बाय बाय. ओके. ये परत. एक लाईव्ह आहे वीस मिनिटाची. ओके, ये. रामकृष्ण हरी. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीनाथ नारायण वासुदेव. बोला, कोणाला बोलायचंय बोला पटापटा. बावीस टक्के चार्जिंग फक्त. बोला बोला बोला.
बोला. बोला. हॅलो. बोला. हॅलो. चला गड्या, आता मरू दे.